अलिबाग तालुक्यातील शासकीय रोपवाटिका वेश्वी येथे यावर्षी 1 लाख बांबूंची रोपे निर्मित करण्यात येणार आहे. त्याची तयारी सुरू झाली असून बांबूंचे बियाणे वाफ्यावर टाकण्यात आले आहे. रोपाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली असून जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रोपवाटिका निर्मित आणि विशेषतः बांबू रोपाच्या निर्मिती करण्याचा नाविन्यपूर्ण प्रयोग शासकीय रोपवाटिका वेश्वी येथे सुरू आहे. या उपक्रमाचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी कौतुक केले. तर या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी बांबूंचे महत्त्व विशद करत भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बांबू लागवडीची पूर्वतयारी चांगल्या प्रकारे सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील बचत गट, महिला बचत गट तसंच शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहित करण्यासाठीचा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितलंय. भविष्यातील बांबूंची मागणी पूर्ण करण्यासाठी शासकीय रोपवाटिका तसंच स्वयंसहायता गट यांनी पुढाकार घेऊन बांबू लागवडी प्रोत्साहन देण्यास मानस व्यक्त केला आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर सामूहिक वन हक्क पट्टे दिलेले असून सदर रोप निर्माण झाल्यावर ही रोप प्रामुख्याने जिल्ह्यातील सामूहिक वन हक्क जमिनीवर लागवड करण्याचे नियोजन असल्याबाबत जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी अधोरेखित केलं आहे. गडचिरोलीतील मेंढालेखा हे गाव सीएफआरच्या अशा शाश्वत व्यवस्थापनातून समृद्ध झाल्याने या गावाचे उदाहरण जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सांगितलंय. रायगड जिल्ह्यात वनविभाग रोहा यांच्या 5 रोपवाटिका, वनविभाग अलिबाग यांच्या 15 रोपवाटिका, तर सामाजिक वनीकरण विभागाच्या 14 रोपवाटिका आणि कृषी विभागाच्या 7 रोपवाटिका अशा एकूण 41 रोपवाटिकांमध्ये 30 लक्ष बांबू रोप लागवडीचे नियोजन आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, कृषी उपसंचालक श्री थिगळे, तर उपविभागीय कृषी अधिकारी श्री वानखेडे, तालुका कृषी अधिकारी भगत, रोपवाटिकेचे कृषी अधिकारी गावडे, तर कृषी सेवक श्री तिडके आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.